चला तर सगळ्यांना परत एकदा गुड मॉर्निंग. सकाळचे बरोबर नऊ वाजून चाळीस मिनिटं झालेत आणि आज तारीख आहे डिसेंबर चार दोन हजार पंचवीस आणि आज आपला रॅपिडोमधून एक लाख रुपये अर्न करण्याचा दिवस आहे चौथा. तर अजून तरी ऑन नाही केले, पटकन ऑन ड्युटी जाऊ आणि आपल्या पहिल्या ऑर्डरची वाट बघू. चला आजचं पहिलं भाडं मिळतंय का लवकर, कारण आज आज खूप उशिरा चालू केलं आहे एकतर. चला पहिलं भाडं भेटलं वागळेपासून मुलुंड वेस्टपर्यंतचं, साडेपाचशे मीटरवरती पिकअप आहे. पटकन यांना पिक करू आणि ह्यांना मुलुंड वेस्टला ड्रॉप करू. यार आपले कधी येणार असे दिवस. आजच्या दिवसाची पहिली राईड आपल्याला भेटलेली आहे. ह्यांना सोडायचं आहे मुलुंड स्टेशन वेस्टला. ह्यांना पटकन तिकडे ड्रॉप करू आणि आपल्या पुढच्या ऑर्डरची वाट बघू. आणि तोपर्यंत एक सांगायचं होतं की आज आहे ना आपल्या ह्या ब्लॉगचा चौथा दिवस आहे आपला आपला आणि ह्याच्यानंतर सर्व व्हिडिओ येणार आपले पाच दिवसानंतर, कारण उद्या जात आहे मी गावाला. तर पाच सहा सात आठ हे चार दिवस आपण आपल्या गावाला असणार आहे आणि नऊ तारखेपासून आपण परत पुन्हा रिजॉईन करणार रॅपिडो.
Take the next left onto Austin Marg.
तर आपले जे गावाला जायचे ब्लॉग आहे, मोठं ब्लॉग, तो आपल्या दुसऱ्या जो आपला फर्स्ट मेन चॅनल आहे त्याच्यावरती येईल. तर आपल्या चॅनलचं नाव इथे बघा स्क्रीनवर देतोय मी स्क्रीनशॉट, मी गरीब रायडर. तर आपल्या या चॅनलला पण तुम्ही नक्की व्हिजिट करा आणि तिथे आपले एक हजार सबस्क्रायबर्स आता कंप्लीट होणार आहेत, तर तोही एक टार्गेट आपल्याला अचीव करायला नक्की सपोर्ट करा भावना. जे कोणी हे व्हिडिओ बघत असतील त्यांनी प्लीज त्या चॅनलवरती व्हिजिट करा आणि आपले जे एक हजार सबस्क्रायबर्स आता कंप्लीट होणार आहेत ते कंप्लीट करून टाका प्लीज. तर मी तुम्हाला भेटत आता सरळ नऊ तारखेच्या ब्लॉगमध्ये.
Riverside Road.
तर ह्यांना आता सोडतो आणि पुढे आपला व्हिडिओ कंटिन्यू करू. ऑन पे केलं होतं का ऑनलाईन ऑलरेडी?
हाँ, ऑनलाइन पे.
ओके ओके झालं आहे दादा, रेटिंग द्या प्लीज आले तर.
हाँ, thank.
Okay welcome. चला
Head southwest toward Netaji Subhash Chandra Road.
चला तर इथून मुलुंड वेस्टपासून आपल्याला दुसरी पिकअप पण भेटलेली आहे.
Netaji Subhash Chandra
एक एक किलोमीटरवरती पिकअप आहे आणि जे सेकंड पिकअप आहे त्यांना पण आता वागळेमध्ये जायचं आहे कुठेतरी, तर त्यांना वागळेमध्ये परत जाऊ जिथून आपण सुरू केलं होतं आपल्याच एरियात, म्हणजे फोर सेवन नाईन झिरो ना.
for one kilometer.
ओके सर, आपको वागळे में का ड्रॉप करना है?
Bhakti Marg.
Wagle.
I T park है कोई? कौन लोटस के इधर है क्या?
हाँ, लोटस I T park के पीछे.
अच्छा
सेंट्रल बिजनेस स्क्वायर मैंशनर वाला.
अच्छा अच्छा अच्छा, सेंट्रल में जाना है क्या आपको?
हाँ.
अच्छा okay
Thank you.
okay welcome. Rating दे देना ब्रदर प्लीज़.
हाँ.
ओके झाले का नाही? हां, हो रे हो रे हो रे, चाळीस रुपये. चला, सेकंड ऑर्डर पण आपण ड्रॉप केली. थर्ड ऑर्डरची वाट बघू आता. सत्तर रुपये झाले. तिसरी राईड पण आपल्याला मिळालेली आहे. इथून आपल्याला सरळ जायचं आहे माजीवाड्याला. नितीन कंपनीवरून पिक करायचं आहे, माजीवाड्याला सोडायचं आहे. चांगलं आहे. आज मोठी ऑर्डर नाही पडत आहे रे कुठली. नितीन कंपनी जंक्शनला तर पोचलो आपण. तर Drop कुठे उभे?
Arrive.
इथेच कुठेतरी उभे असतील.
Head northeast on Service Road toward Pokhran Road Number one.
बसा ना. बसले? इकडे कोलशेतला जायचं आहे का? बाळकुमला? अच्छा, हॅलो. हां हां, येतो येतोय. फायर ब्रिगेडच्या इथे आहे मी. एक ड्रॉप आहे माझा, त्यांना पेमेंट कलेक्ट करायचं आहे फक्त. घे, येतोय मी पटकन. ठीक आहे. अच्छा ठीक आहे, ये- येतोच. हां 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 ठीक आहे. हां, घेऊ शकतो, येतो मी. ओके ठीक, thank you. Rating द्या प्लीज. झाली का रेटिंग चांगली असली ना ऑर्डर पटकन मिळतात. चला, आजची आपली आहे ना चौथी ऑर्डर पण आपल्याला भेटली आहे.
Double seven zero five.
Head south on Ghodbunder Road toward Majiwada Road.
तुमचं मानपाड्यात आहे ना? हां, बसा तुम्ही. मागून टाकू शकतो का इथून? हां, अरे हा, इथं आहे ना, तेच बघितच नाही. चला तर आजच्या दिवसाची आपली चौथी राईड ना मानपाड्याला सोडायचं आहे.
झाला.
ओके, धन्यवाद. रेटिंग द्या दादा प्लीज.
हो.
ठीक आहे, thank you. चला, इकडून आपल्याला आजची पाचवी ऑर्डर पण पडलेली आहे.
Take the next left Under Service Road.
त्यांना पोखरणला सोडायचं आहे आता. इथेच पलीकडे पिकअप आहे. हाँ, Rapido से बात कर रहा हूँ सर. हाँ, ये मैं लास्ट सिरेमिक के यहाँ पर हूँ. आपने जो ड्रॉप पिकअप लोकेशन दिया है ना वहाँ पर. पार्सल ऑर्डर ही द्यायची आपल्याला लोकमान्य नगरला. चलो चलो. चला तर आजची आहे ना पहिली पार्सल ऑर्डर आपण कलेक्ट केलेली आहे. इथून ना एवढं खोदून बिदून ठेवलं आहे एवढं. हा सॉरी, आजच्या दिवसाची आज सहावी ऑर्डर आपल्याला मिळालेली आहे आणि पाचवी राईड. एक पार्सल होती. पार्सल याच्यामध्ये जाम वेळ लागतो रे बाबा. एकतर लोक कुठे उभे असतात कुठे नाही.
कोलशेत ड्रॉप करना है ना आपको सर?
Head north, then turn left on Kahansa North, then turn left Kahansa Marg.
Kolshet drop करना है ना? ये बैग रखना है आगे कुछ आपको? हाँ है, हाँ एक मिनट, ओके हो गया, चलो ओके thank you. Rating दे देना प्लीज़.
Circle Road, Kalpataru Park City Road.
I आईच्या गावात पुन्हा एकदा पार्सल ऑर्डर आहे रे, वैतागलो पार्सल ऑर्डरला. चला तर आजच्या दिवसाची सातवी ऑर्डर आहे ही आणि ही दुसरी पार्सल ऑर्डर आहे आपली, जी की आता ड्रॉप करायची आपल्याला हिरानंदानीला. चला तर हिरानंदानीला आपण पार्सल ड्रॉप तर केलं आपलं, त्याचे आपल्याला एटी रुपीज मिळाले आणि हिरानंदानीपासून अजून एक ऑर्डर मिळाली, तर त्यांना ड्रॉप करायचं आहे कासार वडवलीला. अजून तरी पिकअप दीड किलोमीटरवरती पिकअप आहे, त्यांना लवकर पिक करू आणि सोडू त्यांना कासार वडवलीला. फ्यूल पण अजून आहे, भरावा तर लागेल असं वाटतंय मला. बघू पटकन काय ते. आता आजच्या दिवसाची अर्निंग किती होते. चार दिवस झाले आपला रॅपिडो करतोय आपण.
Meters, turn
पहिले दोन दिवस आपले फालतू होते सगळ्यात. कालचा दिवस आणि आजचा दिवस थोडे तरी बेटर ऑर्डर पडतायत. आई शपथ, असे रस्ते असले मग काय करायचं. पिकअप लोकेशनला तर पोचलोय, दहा मीटर शंभर मीटरवरती आहे पिकअप लोकेशन. ठीक आहे, गावची वेश. Thank you. Rating द्या प्लीज. चलो आपण घरापासून आहे ना बरेच लांब आहेत आता. चला आपण आपला आजचा आठवा पिकअप पण ड्रॉप केला आणि आजची टोटल अर्निंग चारशे सोळा रुपये झाली आहे. ठाणे साईडला येणाऱ्या कुठल्या ऑर्डर आता भेटल्या पाहिजे, ठाण्याला जायचं आपल्याला. आणि आता गाडीमध्ये फ्यूल पण लो झालं आहे, आता फ्यूल पण भरावं लागणार आहे आपल्याला. चला तर आजच्या दिवसाची नववी राईड पण आपल्याला मिळालेली आहे. आपण आता मान पाडायला ह्यांना पुढेच कुठेतरी माजीवाड्याला ड्रॉप करायचं आहे. पटकन ह्यांना पिक करू आणि ड्रॉप करू. आजची नववी ऑर्डर पण झाली रे.
Turn left to stay on Happy Valley Road, then turn left
को माजीवाड़ा ड्रॉप करना ना ma'am?
अ, हाँ, वो कापूरबावड़ी
onto T P G Wadi Road.
क्या?
भिवंडी का रास्ता अंदर जाता है ना जिधर, वहाँ।
हाँ हाँ ठीक है, आप मुझे बता देना वैसे.
हाँ, मानपाड़ा साइड से ले लो, अंदर से मत.
ठीक है, बैठ जाइए प्लीज़. हाँ मान कहाँ से जाना है? हाईवे से जाना है ना?
ले लो.
हाईवे से जाना है ना?
हाँ.
जैसे आप डॉक्टर हो क्या मैम?
हाँ, नहीं नहीं.
डॉक्टर हो आप? वहाँ पे क्लिनिक देखा था इसीलिए.
अच्छा अच्छा, नहीं नहीं.
<laughs>
हाँ, ले लीजिए.
ओके thank you. Rating देना प्लीज़.
जी.
ओके चला, साडेचारशे रुपये तर झालेत. जाता जाता तर कुठली जर चांगली राईड पडली तर घेऊ, नाहीतर फ्यूल भरायला जाऊ सरळ. गाडीमध्ये फ्यूल पडली. कोळशेत ठाणे. अरे जय मित्र.
Meters, turn left.
आपल्याकडून ना एक कांड झाला आहे, आपण आहे ना एक खूप लांबचा ड्रॉप घेतला आहे, पण भिवंडीचा पहिल्यांदा. तर ह्यांना आहे ना ड्रॉप करू आणि ती शेवटची ऑर्डर करून घरी जाऊ, कारण आहे ना त्याच्यानंतर वाटत नाही की फ्यूल राहणार आहे आपल्याकडे. मध्ये घेता येतात कुठेतरी आपल्याला पेट्रोल भरावं लागणार आहे. हॅलो हॅलो, हां कलेक्ट कर लिया मैंने. आ रहा हूँ. उचलं तर असेल पण ड्रॉप केला आहे. वन थर्टी वन रुपीज आपल्याला भेटलेले आहेत. आता इथून आहे ना आपण सध्या ब्रेक ट्रॅफिक खूप आहे, तर मधून आता विचार करतोय खारेगावपासून कळव्याला जाऊ. कळव्यावरून कुठला तरी एक पिकअप भेटला तर त्यांना ड्रॉप करू. मग आजचे आपले सहाशे रुपये कंप्लीट होतील, मग आपण घरी जायला मोकळे. मानकोलीचा ड्रॉप खूप आतमध्ये होता रे भाई, या गावात कधीच नाही, इकडे कधीच नाही आलो मी. पण एक बरं आहे की रॅपिडो करून आहे ना सध्या मला ठाण्यामध्ये काय काय आहे ना ते माहिती पडतं. या गावात या आधी कधी आलो नाही. चला इकडून आता पटकन बाहेर पडू. मी तर आता कळवा नाक्यावरती जायचं. आता कुठे आहे ना माझं मन करतंय कुठेतरी उसाचा रस मला दिसला ना तर एक ग्लास पिऊ छानपैकी. मुंब्रा टोल नाक्यापर्यंत होतो. इथे आता गोटी सोडा प्यायलो एक, आणि इथूनच आपल्याला एक ऑर्डर भेटली कळव्यावरून. त्यांना सोडायचं ठाणे ईस्टला, कोपरी साईडला कुठेतरी सोडायचं आहे त्यांना. तर ही शेवटची ऑर्डर करणार, आणि जर इन केस जर कोपरीवरून भेटली कुठली वागळीमध्ये येणारी ती एक ऑर्डर करेन, भेटली तर करेन, नाहीतर सरळ घरी जाईन. कारण दुपारच्या तर जवळपास दोन वाजत आलेत आणि भूक पण लागले मला, घरी पण पळायचं आहे. चलो भाई पटकन एक किलोमीटरवरती पिकअप आहे आपला, पटकन पिक करू. आता ही आता ह्या ट्रॅफिकला टॅकल करायचं आहे आपल्याला. काय नाही, लेफ्ट साईडला गाडी टाकायची आणि हळूहळू हळूहळू कल्टी कल्टी मारत जायचं. प्लीज कॉल कट करा ना.
हां
ठाणे ईस्ट ना?
हां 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 बसू.
Head northwest on Khareghat Bypass Road toward Kawale Naka Road, then turn left onto Kawale Naka Road.
हां बसा तुम्ही. हां चालेल. इथून काय ट्रॅफिक आहे दादा.
हां
हां ना, इथून का तरी चालेल ना आपल्याला?
हा, इथलं इथलं चला, स्ट्रेट स्ट्रेट आहे तुम्हाला.
हां हां.
तुम्ही कुठे राहता?
काय बोलता?
तुम्ही कुठे राहता?
वागळेमध्ये.
हां,
वागळे वागळे.
Meters, choose straight.
आपलेच ते.
हां नाही, हे पार्ट टाईम आहे माझं.
हां हां,
हे कॅमेरा कॅमेरा चालू असतो कधी ट्रॅफिक वगैरे असेल. काय बोलता?
नेक्स्ट ट्रिप भेटली?
हां नारा इथूनच आहे.
इथनंच आहे का पिकअप?
हो, येता येताच पिक केली ना मी त्यांना.
भेटली पण? अरे बापरे, नाईस यार.
हे लास्ट करतो आणि जातो मी. मला पॅकिंग करायची उद्या गावाला जायची. <laughs>
Head southwest on Dattatreya Paradise Marg toward
हाय जवळच आहेत.
नऊशे मीटरवरच आहे
Ramrao Mulji Road, Station Road, then
हो मागेच आहेत
यार, कडक यार.
turn left
ना.
हां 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 आणि मला सांगा ना, याच्यामध्ये मला स्टार्ट करायचं असेल रॅपिडो तर मग माझ्या मित्राला एका लावायचं आहे रॅपिडोवर.
onto Ramrao Mulji Road.
गाडी लागेल, लायसन्स आणि आर सी बुक.
सीट. आणि गाडी आपल्या नावावर पाहिजे का?
हां बस, कोणाची पण चालेल.
Okay sure.
Okay ठीक आहे, welcome. Rating द्या दादा प्लीज.
अरे भाई आता
चला आजच्या दिवसाची आपली बारावी ऑर्डर आपण करायला चाललो आहे. हॅलो, हां जवळच आहे मी, येतोय. कुठल्या कुठल्या गल्ल्या बोळातून घ्यावे लागतात रे ऑर्डर मला. चला आजची आहे ना ही बारावी बारावी ती पण पार्सल ऑर्डर आहे. रॅपिडो ते पोळी मागवली होती ना, तुमचेच आहेत ना? अच्छा हो हो हां पोचलो पोचलो मी. तेवीस रुपये तेवीस रुपये झाले. हा
Head southwest on Seifu Road toward Railway Quarters Road, then turn left.
कुठे गेले दादा, कुठे गेले दादा? ते ठेवलं आहे इथे. शाळेला अजून एक पिकअप पार्सल ऑर्डर्स आली. चौथी ऑर्डर आहे पार्सलची. पार्सल ऑर्डर मला एकतर आवडत नाही. चला ही आजची शेव आजची शेवटची ऑर्डर, मग आपण घरी जायला मोकळे.
सोलह नंबर से लेफ्ट लोगे ना, सनराइज टावर है, हाँ, उसके सामने।
सनराइज में ना, हाँ पता है. चला भाई आज खूप चला भाई आजची खूप आजची तेरावी ऑर्डर आपली. हे खूप ऑर्डर ऑर्डर खेळलो आपण. <laughs> ही ऑर्डर शेवट करू आणि कल्टी मारू. आता पेमेंट कलेक्ट करायचं आहे. <clears throat> ही आता सिक्स्टी सिक्स रुपयाची ऑर्डर. तर इथून घरी जाऊया. आपल्याच एरियात होती ऑर्डर ही. चला आता घरी जायची वेळ आली आहे. अरे उसाचा रस प्यायलोय पूर्णपणे, आता बॉडी कूल झाली माझी. चला आता आता आपल्याला एका मित्राच्या घरी जायचं आहे. आपल्याला बॅग कलेक्ट करायची आहे आपली, कारण उद्या जायचं आहे आपल्या गावाला. बॅग घेणार, घरी जाऊन बॅग पॅक करणार, तसंच ऑफिस बॅग घेऊन ऑफिसला पळणार आणि ऑफिसवरून सरळ गावाला पळणार उद्या. आता आहे ना एक एक एका कोपऱ्यात थांबतो आणि आजची अर्निंग किती झाली आहे ती एकदा चेक करतो. आज पण आजची खासी अर्निंग झालेली असावी असा अंदाज आहे माझा. रॅपिडो रॅपिडो हां इथेच आहे. हनुमानजी thank you. आजची अर्निंग दाखवते सातशे एकोणीस रुपये. त्यातले आता वॉलेटमध्ये आहेत आपल्या तीनशे एकतीस रुपये आणि जी कस्टमरकडून आपण यू पी आयच्या थ्रू कलेक्ट केलेली आहे ती आहे बरोबर तीनशे नव्वद रुपये, कारण काल आपल्या अकाउंटला दोन हजार होते आणि आजचे तीनशे नव्वद, असे टोटल सातशे एकवीस रुपये आजची अर्निंग आहे. सातशे एकवीस. क्या बात आहे विश्वास, चांगली आहे. तर हीच अमाऊंट जी आहे पटकन आपल्या अकाउंटला ट्रान्सफर करून घेऊया एकदाची. चला आली पण अकाउंटला आपल्या. तर आता आपल्या अकाउंटला टोटल अमाऊंट जी आहे दोन हजार सातशे एकवीस रुपये. ही आहे आपली चार दिवसाची अर्निंग रॅपिडोमधून. पेट्रोलचा खर्च आपण आता कॅल्क्युलेट नाही करणार आहोत, तो आपण मंथली ॲव्हरेज करणार आहोत. पेट्रोलचा खर्च एका ठिकाणी लिहून ठेवलेला आहे मी, आणि मंथली आपला पेट्रोलला किती खर्च होतो आणि यातून टोटल किती अर्निंग होते ते आपण मंथच्या एंडला बघूया.
चला तर आजची आपली अर्निंग आहे. चला आजचा आपला कोटा पूर्ण झाला. आता आपण घरी पळूया, जेवण करूया, बॅग भरूया आणि उद्या गावाला पळूया. हां, आता आहे ना आज तारीख आहे चार डिसेंबर. आता पाच, सहा, सात, आठ हे चार दिवस रॅपिडो आपण नाही करणार, आपण गावाला असणार आहे. आपण नऊ तारखेपासून आपण कंटिन्यू करणार रॅपिडो. तर आता उद्या जो गावाला जातानाचा व्लॉग आहे तो बघा, स्क्रीनवरती स्क्रीनशॉट येत असेल, मी गरीब रायडर या चॅनलवरती जाऊन तो आपला व्लॉग बघा. आणि या चॅनलवरून कोण बघत असतील तर त्यांनी आपला जो प्रायमरी चॅनल आहे मी गरीब रायडर, तिथे आपण आपले ट्रॅव्हल मोटो व्लॉग्स आपण पोस्ट करतो. तर आपले मागचे मागील एक वर्षापासूनचे जेवढे आपण फिरतोय ते व्हिडिओज नक्की बघा, नक्की तुम्हाला आवडतील ही खात्री. तर त्या चॅनलवर पण आपले एक हजार सबस्क्रायबर्स कंप्लीट होत आलेले आहेत. तर आपल्या या दोन्ही चॅनलला सपोर्ट असू दे तुमचा. तर मी तुम्हाला भेटेल आता डिरेक्ट आता नऊ नोव्हेंबरच्या रॅपिडो ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. चला तर आता बाय बाय, टेक केअर, जय श्रीराम. भेटू आता आपण सरळ नऊ डिसेंबरला. ओके, चला बाय.